तुळजापूर तालुक्यातील लोहगाव-नळदुर्ग मार्गावरील रस्त्याचे काम चार वर्षांपासून रखडल्याने रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये फुले टाकून पूजन करून गांधीगिरी आंदोलन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. याबाबत संबंधित बांधकाम विभागाकडे नागरिकांकडून वारंवार लेखी तक्रार करूनही संबंधित बांधकाम विभाग व प्रशासनासह लोकप्रतिनिधीचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांतून संताप व्यक्त होत आहे. चार वर्षापूर्वी रस्त्यास मंजुरी मिळाली असून आजवर रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही. परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे रस्त्याच्या प्रचंड दुरावस्थेमुळे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे दिवसेंदिवस अपघातात वाढ झाली आहे. तर याकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून रस्त्याचे नव्याने डांबरीकरण करावे, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रंगनाथ दबडे, माजी ग्रामपंचायत सदस्य निजाम शेख, गुलाब नदाफ, लहू कांबळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
माझं नाव निजाम शेख आहे. हा जो रस्ता आहे तो लोहगाव नळदुर्गचा रस्ता आहे. चार वर्षापूर्वी या रस्त्यासाठी निधी मंजूर झाला होता आणि संबंधित गुत्तेदाराकडून हा रस्ता सुरुवात करण्यात आला, परंतु नुसतं बेड करून हा रस्ता जो आहे नंतर तो गुत्तेदार फिरकला नाही. त्यामुळे पावसामुळे हा रस्ता पूर्ण दूर रस्ता झाला असून रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. वारंवार बांधकाम विभागाला तक्रार करून सुद्धा बांधकाम विभागाचे व लोकप्रतिनिधीचे याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं आज आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं या खड्ड्यामध्ये फुलं घालून आम्ही गांधीगिरी आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आज आम्ही या ठिकाणी खड्ड्याचे पूजन करून आज जे आहे बांधकाम विभागाचा आम्ही निषेध करत आहेत. तरी बांधकाम विभागाने याकडे लक्ष घालून तात्काळ हा रस्ता दुरुस्त करावा, डांबरीकरण नव्याने करावा अशी मागणी आमची आहे. जर हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण नाही केला तर आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं याच्या पुढे तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडणार आहोत.
माझं नाव रंगनाथ दबडे, ग्रामपंचायत सदस्य, लोहगाव. तर हा जो रस्ता बघताय तुम्ही, हा रस्ता जो नळदुर्ग लोहगाव रस्ता मंजूर होऊन जवळजवळ चार वर्ष होऊन गेलं, तरी पण ह्या रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही. जवळजवळ आठ कोटीच्या वरती निधी या रस्त्याला मंजूर असून मंजूर असून तरी पण या रस्त्याचं काम झालेलं नाही. आता बघावं की या रस्त्याचं काम कधी करणार आणि प्रशासनाला कधी जाग येणार. माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे की हा रस्ता खूप वर्दळीचा असून येणाऱ्या जाणाऱ्याची संख्या खूप आहे, त्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून सहकार्य करावं.